नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी शिवसेना महायुतीचे अधिकृत उमेदवार परभणी विधानसभा मतदारसंघातील आनंद शेषरावजी भरोसे यांची जाहीर सभा दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी भीमनगर या ठिकाणी संपन्न झाली. या सभेचे संयोजक भीमराव वायवळ यांनी या प्रचार सभेचे आयोजन केले होते. यावेळी प्रमुख उपस्थिती ज्येष्ठ नेते रानूबाई वायवळ, माधव हातागळे, माणिक पोंढे, मुंजाजी गोरे आदीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. उमेदवार आनंद भरोसे यांनी या प्रचार सभेला संबोधित केले. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. तर येणाऱ्या वीस तारखेला आपण मतदान करत असताना आपल्या समोर या ठिकाणी या परभणीच्या आमदारानं दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपल्याला काही मूलभूत सुविधा, त्यामध्ये रस्ते असतात, नाली असेल, त्यासोबतच पाण्याचा प्रश्न असेल आणि त्यासोबत आपल्या संजय गांधी निराधाराचा प्रश्न असेल, अशा कोणते कोणते प्रश्न सोडवण्याचं या ठिकाणी काम केलं का नाही केलं? मग जर काय केलं नसेल तर या ठिकाणी आपल्याला येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला परिवर्तन घडवायचंय आणि परिवर्तन घडवत असताना आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपल्या भविष्याच्या या चिंतेतून या भविष्यासाठी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या सुख सुविधा या ठिकाणी पाहिजे असतात तर आपल्याला धनुष्यबाणाचं समोरचं बटनच दाबावं लागणार आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये दोन वर्षापासून ज्या वेळेस मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि त्या शपथेमधून त्यांनी आपल्याला अख्ख्या महाराष्ट्रभर त्यांनी जे विकासाचे काम केले आणि त्या विकासाच्या कामांमध्ये या ठिकाणी ज्या या ठिकाणी ज्या मूलभूत सुविधा आपण पाहत असाल तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये या मूलभूत सुविधा या ठिकाणी मिळालेल्या आहेत आणि फक्त आणि फक्त आपल्या या ठिकाणचं परभणी शहर हे त्यापासून वंचित राहिलेले आहे. मग या ठिकाणी आता या सगळ्या गोष्टी आपल्या ज्या दुसऱ्या आपल्या मतदारसंघामध्ये चालू आहेत, आपल्या या ठिकाणी गंगाखेड मतदारसंघ असेल, त्यासोबतच जिंतूर विधानसभा मतदारसंघ असेल आणि आपल्या आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी सर्व करोडो करोडो रुपये, हजार कोटीचे काम चालू आहेत आणि परभणीमध्ये दिलेलं असलेलं काम सुद्धा उचलून घेण्याचं काम या ठिकाणचे लोकप्रतिनिधी करीत आहेत. मग या ठिकाणी मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की वीस तारखेला मग आपण मतदान याला करणार आहेत का हो? मग आपण या ठिकाणी असा निर्धार ज्यावेळेस केलेला असतोय तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांच्या आपल्या या उमेदवाराला आपल्याला या ठिकाणी मतदान करायचंय, तर मतदान करत असताना मतदान करण्यानंतर आपल्याला त्याचा फायदाच होणार आहे. आता हे सरकार आपल्याला देणारं सरकार आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या वेळेस एक शेवटचा घटक म्हणून ज्यांना ओळखले जातो आणि मागासलेल्या भागामध्ये ज्यामध्ये काम करण्यासाठी या ठिकाणी जास्तीत जास्त निधी या ठिकाणी मिळण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेलं आहे. मग त्यामध्ये आपल्या आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये जर का त्यांना प्रकाश टाकायचा असेल तर त्या सर्व त्यांनी बार्टी सारखी योजना या ठिकाणी सुरू केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने ही योजना सुरू केली असता त्या ठिकाणी आपल्याला आपल्या मुलाची भविष्याची चिंता जे की शिकवण्यासाठी आणि त्यासोबत कोणत्याही देशामध्ये शिक्षण घेण्यासाठी जर काय त्याला जायचं असेल तर त्याला बार्टीच्या माध्यमातून कितीही खर्च असो तर तो देण्याचं काम हे सरकार करत आहे. आता मला तुम्हाला सांगायचं की या ठिकाणी दोन हजार चौदाला महाराष्ट्रामध्ये जे परिवर्तन झालं त्या परिवर्तनाच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लंडनचं घर या ठिकाणी विकत घेतलं, त्यासोबतच इंदू मिलचं काम सुरुवात केलं. काही वर्षामध्ये ते सुद्धा इंदू मिलचं काम हे पूर्वतास होऊन जाईल आणि आपल्या सर्वांसाठी ते दर्शनासाठी उघडं सुद्धा होऊन जाईल. मग आता या ठिकाणी सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालणारं आता हे एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून चांगल्या चांगल्या आपल्याला योजना सुद्धा या ठिकाणी मिळणार आहेत. आता या ठिकाणी जर काही आपला माणूस जर काही असला तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या या गल्लीमध्ये, आपल्या या वस्तीमध्ये रस्त्याचे काम असतात, त्यासोबतच नालीचे काम असतात, पिण्याचा प्रश्न असेल, या सर्व मूलभूत सुविधा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये मिळत जाणार आहे. आता आपल्या या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी महिलांसाठी चांगल्या चांगल्या योजना या ठिकाणी आणल्या. आता आपल्याला कुठेही फिरायचं असेल तर अर्ध तिकीट महिलांसाठी केलं का नाही? मग त्यासोबतच मुलगी जन्माला आल्यानंतर त्या ठिकाणी एक लाख रुपयाचा सन्मान त्या मुलीचा होणार आहे. मुलगी जन्माला आल्यानंतर, मोठी झाल्यानंतर त्यासोबत डिग्री पर्यंत शिक्षण मोफत करण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. मग ह्या सगळ्या जर काय गोष्टी आपल्यासाठी करत असताना मग आपल्याला दुसरीकडे कोणाकडे पाहायचं का हो? आणि तुम्हाला सांगतो, या ठिकाणचा जे लोकप्रतिनिधी आहे तो लोकप्रतिनिधी तुमच्या जीवावर मोठा झालेला आहे, तुमच्या जीवावर. आज याचे ज्या संस्था आहेत ह्या संस्था फक्त आणि फक्त आपल्या जे स्कॉलरशिप मिळतंय या स्कॉलरशिपच्या माध्यमातूनच हा लोकप्रतिनिधी मोठा झालेला आहे. आणि या ठिकाणी सांगायला की या ठिकाणी आम्ही मेडिकल कॉलेज तयार केले, मेडिकल कॉलेज या ठिकाणी आम्ही आणलंय, मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी सुख सुविधा मिळतात. आता सुख सुविधा मिळण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला काय व्हावं लागेल, बिमार पडावं लागेल का नाही? त्या मेडिकल कॉलेजचा उपयोग घेण्यासाठी आपल्याला काय उगाच जाऊन तिथे जाऊन राहायचं का? मग त्या ठिकाणी या आपल्याला त्या ठिकाणी बिमार पडावं लागेल आणि बिमार पडल्यानंतर तिथून वापस येण्याची काही गॅरंटी नाही. गॅरंटी याच्यामुळे नाही की ज्यांचे दवाखाने चलत नाही ते तिथं तपासायला आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.